आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पुदिना चटणी. पुदिना चटणी अशी खाण्यासाठी खूप छान अशी लागते आणि भाजी नसले तरीही आपण पुदिना चटणी खाऊ शकतो. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा डाळ भातसोबत खूप छान लागते. पुदिना चटणी बनवण्यासाठी हिरवा असा पुदिना घेतलेला आहे. हिरवा पुदिना तोडून घेतला आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे. हिरव्या पुदिन्याची चटणी ही आपण सात ते आठ दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि खाऊ शकतो. आता पुदिना आपण धुवून घेतला आहे स्वच्छ. त्याच्यासाठी लागणारे सर्व आपण सामान घेतलं आहे. सर्व आता एक एक करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतले. आता आपण सुक्कं खोबरं जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं घेतल्यामुळे क खूप छान अशी टेस्ट येते पुदिन्याला, पण ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे थोडं. त्याच्यानंतर धनिया, एक चम्मच धनिया, दोन चम्मच जे आपले व्हाईट सफेद जे तीळ असतात ते आपण घेतले. आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. असे तीळ छान तळतळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते चार ते पाच अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, चवीनुसार घ्यायच्या आहेत. तिखट लागेल असेल तर थोड्या जास्त तिखट घ्यायच्या. तर मी चार मिरच्या हिरव्या मिरच्या घेतल्या, भाजून घेतले. आता जो पुदिना आपण धुवून घेतलेला होता तो कढईमध्ये आपल्याला थोडा भाजून घ्यायचा आहे आणि हिरवा कोथिंबीर भाजून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. त्यांचे चार तुकडे आपण अद्रकचे घेतले आणि जे सर्व सामग्री आपण भाजून घेतलेली ती आपल्याला मिक्सरमध्ये टाकून लावून घ्यायची आहे. थोडंसं जाडसर जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे, पाणी टाकण्याची गरज नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने पुदिन्याची चटणी आपल्याला अशी मिक्सरला लावून घ्यायची आहे आणि तेलामध्ये परतून किंवा तेल न टाकता पण तुम्ही तशी खाऊ शकता. खूप छान अशी लागते. भातासोबत, डाळ भातसोबत किंवा भाकरीसोबत एखाद्या वेळेस घरात भाजीला नसतं तेव्हा तुम्ही पुदिन्याची चटणी खाऊ शकता. खूप छान अशी लागते. अशा पद्धतीने.